पॉइंट टेबलमध्ये आरसीबीचे वर्चस्व तर मुंबई इंडियन्स कितव्या स्थानी? डब्ल्यू पी एल पॉइंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वुमन्स प्रीमियर लीग ही सध्या सुरू आहे. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांनी अव्वल स्थान गाठले आहे. यांचे डब्ल्यू पी एल मध्ये वर्चस्व सुरू आहे. ते पॉइंट टेबलच्या टॉप स्थानी पोहोचले आहेत. त्यांनी दोन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. त्यांनी गुजरात जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन संघांना पराभूत केलेले आहे. तर मागील वर्षी देखील रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने I woman premier लीगची ट्रॉफी जिंकली होती. तर आपण पाहूया पॉइंट टेबलचे संपूर्ण समीकरण. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने दोन सामने त्यांचे झाले आहेत. दोन सामन्यामध्ये दोन विजय त्यांनी मिळवले आहेत. तर त्यांचे चार पॉईंट आहेत. त्यांना मुंबई इंडियन्स मुंबई इंडियन्सचे दोन सामने झाले आहेत. दोन सामन्यामध्ये एका मॅच मध्ये विजय आणि एका मॅच मध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर त्यांचेही पॉईंट आहेत दोन. नंतर गुजरात जायंट्स गुजरात जायंट्सने गुजरात जायंट्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये एक सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर दिल्ली कॅपिटल्स दिल्ली कॅपिटल्सचे दोन सामन्यापैकी एका मॅच मध्ये विजयी आणि एका मॅच मध्ये पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. पी आर चा एक सामना झाला आहे आणि एक सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर त्यांचे पॉईंट आहेत शून्य. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या टीमने I P एलवर त्यांचे वर्चस्व सुरू आहे. दोन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला आहे. तर मित्रांनो, आपण आज काय वाटतं, कोणती टीम यावर्षी डब्ल्यू पी एल जिंकेल? तर मित्रांनो, वुमन प्रीमियर लीगचे दोन सीझन झालेले आहेत. एका सीझनमध्ये मुंबई इंडियन्सने विजय मिळवला आहे, तर एका सीझनमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने विजय मिळवला आहे. तर हा सीझन कोणत्या टीमच्या नावावरती होईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.